या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात उमेदवारीसाठी इच्छुकांची लगबग वाढली आहे. तीसपेक्षा अधिक कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात इच्छा व्यक्त केली असल्याचं दिसून येत आहे. अजूनही कार्यकर्ते आपली इच्छा व्यक्त करत असल्याचं चित्र आहे. सतत सुरू असलेल्या बैठका, मेळाव्याने संघटनात्मक चर्चेमुळे कार्यालयात दिवसभर उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. पक्षात नवीन जोश निर्माण करण्यासाठी जिल्ह्यातील पदांवर नेमणुकांची प्रक्रिया सुरू आहे. सध्या इच्छुकांची यादी करण्याचं काम पक्षात सुरू आहे. निवडणूक वातावरणात रंगत असताना ठाकरे गटाच्या हालचालींना वेग आला आहे. T V next Marathi reporter Aishwarya Patil यांनी घेतलेल्या खास मुलाखतीत जिल्हाप्रमुख रविकिरण इंगोले काय म्हणाले ऐकूयात.
महानगरपालिका आरक्षण आता जाहीर झालेलं आहे. एकंदर निवडणुकीच्या कामाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. उबाठाचे जिल्हा प्रमुख म्हणून आपल्या पक्षातर्फे कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे आणि आपला काय अजेंडा असणार आहे या महानगरपालिका निवडणुकीमध्ये?
कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक अतिशय सक्षमपणे लढवण्यासाठी शिवसेना पूर्णपणे तत्पर राहून कार्यक्षमता अतिशय चांगल्या पद्धतीची अस असणारे कॅन्डिडेट घेऊनच ह्या निवडणुकीमध्ये उतरतील. कमीत कमी सत्तावीस कॅन्डिडेट शिवसेनेकडे आत्ता आहेतच. विषय नुसताच उमेदवार किंवा उमेदवार देणे हा नसून तो कॅन्डिडेट सक्षम हवा, त्याचं त्या वॉर्डामध्ये चांगल्या पद्धतीचं काम हवं, त्याची प्रसिद्धी चांगली हवी, हा मूळ मुद्दा. दुसरं महत्त्वाचा घटक असा की कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवली जाईल की सेपरेट, हा पूर्णपणे निर्णय पक्षश्रेष्ठी किंवा वरिष्ठ नेते मंडळी घेतील. पण सद्य परिस्थितीला शिवसेना अतिशय सक्षमपणे जनतेसमोर येण्यास तयार आहे. विरोधी आघाडीतले महाविकास आघाडी सोडून जे कोणते पक्ष असतील त्यांनी कोल्हापूर शहरासाठी काय केलं, कोल्हापूर शहरातील प्रलंबित प्रश्न कोणते, रस्ते असतील, ग्राउंड्स असतील, लाईट्स असतील, कोणते आरक्षित जागा असतील, ह्या जागेंच्या बाबतीत क्षीरसागर असो, प्रकाश आबिटकर असो किंवा आणि कोणीही नेते मंडळी असतील त्यांच्या माध्यमातून काय घडामोडी झाल्या हे जनतेनं पाहिलेलं आहे. जनता वाट पाहत आहे की अशा पद्धतीचे देशाच्या धर्माच्या नावाखाली ज्या लोकांनी लूट चालू केलेली आहे कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्येही आणि आपल्या देशामध्ये, तर अशा नेते मंडळींना घरी बसवावं हाच आमचा अजेंडा असणार. ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, जो भ्रष्टाचारी पक्षच म्हणून घोषित झालेला आहे, भ्रष्टाचार करणाऱ्या नेते मंडळींना जर भाजप सत्तेमध्ये घेऊन जर सत्ता स्थापन करत असतील तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या ह्या निवडणुकीमध्ये त्याचे पडसाद शंभर टक्के आमच्या बाजूनेच येतील. जनता सक्षमपणे शिवसेनेच्या बाजूने राहील याची मला खात्री वाटते. कमीत कमी नगरसेवक कसे येतील आणि जास्तीत जास्त कसे येतील याच्यावर आमचा अभ्यास सुरू आहे. कमीत कमी याचा अर्थ काय की आपण संख्येनं खाली येता कामा नये, हा त्यामागचा हेतू आहे. चांगले कॅन्डिडेट देऊन चांगल्या पद्धतीचं काम करतील, सक्षम काम करतील, कोल्हापूर महानगरपालिकेचे काम नाव उज्ज्वल करतील असे कॅन्डिडेट आम्ही शोधलेले आहेत.